रत्नागिरीच्या मिरकरवाडा बंदरातील शासकीय जागेत झालेल्या अनधिकृत बांधकामावर प्रशासनानं आजपासून धडक कारवाई चालू केली आहे. मंत्री नितेश राणे यांच्या आदेशानंतर प्रशासनानं अनधिकृत बांधकामं हटवण्यासाठी वेळोवेळी सूचना दिल्या होत्या. अखेर मुदत संपल्यानंतर आता उर्वरित बांधकामावर बुलडोझर चालवले जात आहेत. या कारवाई दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. यामध्ये एक अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय 2 पोलीस अधिकारी, 5 पोलीस निरीक्षक, 15 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि 153 पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. याशिवाय सागर सुरक्षा रक्षक दलाचे जवान देखील सहभागी झाले आहेत. ही कारवाई सुरू असल्यामुळे मिरकरवाडा बंदरातील मासे विक्री पुढील 2 दिवस पूर्णतः बंद राहणार आहे. प्रशासनाने शांततेत ही कारवाई पार पाडण्यासाठी नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. हे अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी जेसीबीसह आवश्यक यंत्रसामुग्री दाखल झाली असून कारवाईचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी खाजगी व्हिडिओग्राफरची नियुक्ती करण्यात आली. या परिसरातील रहिवाशांना आणि गाड्यांना त्वरित हटवण्याचे आदेश दिले आहेत. तसेच जेटी परिसरात सर्वसामान्य नागरिकांना प्रवेश बंदी घालण्यात आली असून केवळ अधिकृत व्यक्तींनाच तिथे प्रवेशासाठी परवानगी दिली जाते. अनधिकृत बांधकाम हटवण्यास प्रशासनानं वेळ दिल्यानंतरही ज्यांनी अनधिकृत बांधकाम हटवली नाहीत त्यांना आता थेट कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. पुढील 2 दिवस ही अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू राहील.
आलेलं आहे या ठिकाणी अनधिकृत बांधकाम तोडण्याचा प्रश्न विभाग काय सांगाल?
मत्स्य व्यवसाय विभागाच्या मिरकरवाडा बंदरातील 10.83 हेक्टर कार्यक्षेत्रामध्ये कित्येक वर्ष अनधिकृत बांधकामं होती. सदरच्या बांधकामामुळे प्रस्तावित जी काही मच्छीमारांना सुविधा बंदरालगत करायच्या आहेत त्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. त्या अनुषंगानं शासनानं हे अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी विभागाला कळवलेलं होतं. त्यानुसार आज रोजी आपण हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची कारवाई केलेली आहे. जवळपास 319 अनधिकृत बांधकामं होती. त्या सर्व अनधिकृत धारकांना विभागामार्फत नोटिसा दिलेल्या होत्या. शासनामार्फत हायकोर्टात कॅव्हेट दाखल केलेलं होतं आणि ही सर्व प्रक्रिया करत असताना पोलीस विभागाच्या महत्त्वाच्या याने मदतीने आज आपण ही कारवाई करतो आहोत. तर या सदरच्या कारवाईमध्ये आत्तापर्यंत जवळपास 70-75% बांधकामं ही निष्कासित झालेली आहेत. उर्वरित 20 ते 25% बांधकामं जी आहेत ती संध्याकाळपर्यंत पूर्णतः निष्कासित करण्यात येतील आणि उर्वरित जे काही काम राहील डेब्रीज वगैरे हलवण्याचं ते काम उद्या करणार आहोत आणि उद्यानंतर सदरची संध्याकाळी कारवाई संपेल. धन्यवाद.
पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त आहे. काय नेमकं आता सध्या सिच्युएशन काय आहे, काय सांगाल?
मत्स्य विभागाने पोलीस विभागाला विनंती केली होती की मिरकरवाडा बंदर येथे जे अतिक्रमण आहे त्या हटवण्यासाठी आम्हाला बंदोबस्त मिळावा. तर त्यासाठी एक 3 दिवसापासून आम्ही सातत्यानं ह्या भागामध्ये गस्त करत होतो. त्या ठिकाणी काही रूट मार्च आयोजित केले होते. त्याचबरोबर फिशरीज डिपार्टमेंटच्या वतीनं जे काही अनाउन्समेंट आणि नोटीस देण्याचं काम होतं ते सुद्धा करण्यात आलं होतं. त्यामुळं येथील जी अनधिकृत बांधकामं होती त्यातली बरीचशी बांधकामं त्यांनी स्वतःहून काढून घेतलेली आहेत. आज जी काही रॅली विरोध बांधकामं आहेत त्यासाठी फिशरीज डिपार्टमेंटने स्वतःचा त्यांचा वेगळी यंत्रणा दिलेली आहे आणि ह्या संपूर्ण कामासाठी या ठिकाणी जवळपास 25 पोलीस अधिकारी, 500 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही तैनात केलेला आहे. आणि ही मोहीम जी आहे ती संपूर्ण जोपर्यंत इथले अतिक्रमण काढली जाणार नाही तोपर्यंत ती चालू राहील. आणि इथं जी काही अनधिकृत बांधकाम आहेत इथे कुठल्या प्रकारचा कुणीही कुठल्या प्रकारचे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नये याबाबतली सर्व दक्षता घेतलेली आहे. व्हिडिओ कॅमेरे ठिकठिकाणी आम्ही स्वतःचे त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत. आमचे स्वतःचे 2 ड्रोन कॅमेरे आहेत. त्याचबरोबर फिशरीज विभागाचे सुद्धा 2 ड्रोन कॅमेरे परिस्थिती वॉच ठेवून त्या ठिकाणी कारवाई करत आहेत. आणि मला वाटतं उद्यापर्यंत ही मोहीम पूर्णपणे पूर्ण होईल आणि हा परिसर पूर्णपणे क्लिअर होईल. धन्यवाद.